उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज Digras तसेच Vidyabharati English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग अकरावी व बारावी विज्ञान विभागात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. सव्वीस जून पासून दैनंदिन सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. एन डबल ई टी व जे डबल ई चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. हेमंत डुबे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. महाविकास आघाडीला महायुतीच्या तुलनेत जास्त जागा मिळण्याचा संजय देशमुखांना विश्वास. उद्धव ठाकरे यांनी मोदी व शहाचा रथ रोखल्याचे संजय देशमुखांचे प्रतिपादन. उद्याच्या मतमोजणीच्या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला भरपूर जागा मिळतील, तर आपण सुद्धा भरपूर मताधिक्याने विजयी होऊ असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांचा रथ उद्धव ठाकरे यांनी रोखल्याच्या प्रतिक्रिया संजय देशमुख यांनी यावेळी दिल्या.
उद्याच्या ज्या मतमोजणीसाठी आम्ही आमचे प्रतिनिधी प्रत्येक मतदारसंघामधून सोळा लोकांची नियुक्ती केलेली आहे आणि सर्व लोक आज रात्रीच यवतमाळ येथे मुक्कामी जाणार आहेत. सकाळी सात वाजेपासून काउंटिंगला साधारणतः सुरुवात होणार आहे. तेव्हा आमची तयारी पूर्ण झालेली आहे. प्रत्येक सतरा सी फॉर्मसुद्धा आम्ही सोबत घेतलेला आहे आणि सतरा सी फॉर्मची आणि पेटीची मतगणना किती झालेली आहे याची आम्ही पहिले चौकशी करणार आणि जे काही नॉर्म्स आहेत, नियम आहेत त्याच्या अधीन राहून त्या ठिकाणी आम्ही सर्व प्रतिनिधी काम करणार आहेत. तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहे. मी सुद्धा यवतमाळलाच राहणार आहे आणि त्या निमित्तानं शांततेच्या वातावरणामध्ये ही काउंटिंग पार पडेल असं मला सुद्धा चित्र या ठिकाणी दिसत आहे.
भाऊ, महाराष्ट्रामध्ये ज्या सर्वे करणाऱ्या संस्था आहेत अशा सर्व संस्थांनी सीटामध्ये कमी जास्त दाखवलं एनडीए आणि इंडियाच्या, पण प्रत्येक ज्यांनी सर्वे केला त्यांनी असं दाखवलं की यवतमाळ वाशिम मध्ये संजय भाऊ देशमुख हमखास निवडून येतील.
हो,
तर भाऊ, तुम्ही ज्या प्रचार केला आणि मतदान झालं तेव्हापासून तुम्हाला वाटत होतं हे सगळं असंच होईल म्हणून?
हो, माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेबद्दल आमच्या यवतमाळ वाशिममध्ये मोठ्या प्रमाणावर श्रद्धा आहे. एखाद्या वेळेस उमेदवार कोण आहे हे पाहण्यापेक्षा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पक्ष जो फोडण्याचं पाप या लोकांनी केलेलं होतं त्याचा बदला घेण्याची वेळ सर्वसामान्य शिवसैनिकांनी या ठिकाणी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर नाराज होता, तरुण बेरोजगारामध्ये प्रचंड नाराजी होती, महागाई प्रचंड वाढलेली आहे, एक नैराश्याचं वातावरण या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात होतं. आणि हे सर्व पाहता मी सुद्धा प्रामाणिकपणे प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न केला आणि मोठा उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी लोकांनी सुद्धा माझं स्वागत केलं. त्याच्यामुळं मला तरी खात्री आहे की चांगल्या मताने मी या ठिकाणी निवडून येईल असं चित्र ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये मला निदर्शनास आलं. मी अनेक निवडणुका लढवल्या, परंतु ही निवडणूक एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होती.
भाऊ, महाविकास आघाडीला जेमतेम म्हणजे सर्वच अशा सर्वेने दाखवलं की भरपूर जागा म्हणजे एनडीए पेक्षा जास्त जागा मिळणार.
हो.
आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा मोठमोठे नेते येऊन गेले, तर त्यांना उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांनी रोखलं महाराष्ट्रामध्ये असं वाटते?
हो हो बिलकुल. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल प्रचंड आस्था सर्व जाती धर्माच्या लोकांची राहिलेली आहे, प्रचंड सहानुभूती त्यांच्याबद्दल राहिलेली आहे. त्याच्यामुळं उद्धव साहेबांनी जो मोदी साहेबांचा रथ होता ते या महाराष्ट्रात तरी थांबवलेला आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये शेतकरी लोकांनी सुद्धा पण केलं होतं की आपण ज्या शेतकऱ्याच्या मालाला भाव न मिळाल्यामुळं या सरकारच्या विरोधात मतपेटीमध्ये या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
आणि महाविकास आघाडी यांच्या किती सीटा येईल आणि तुम्हाला तुम्ही किती मतांनी विजयी होईल अशी अपेक्षा आहे?
नाही, महाविकास आघाडीच्या सीटा तर महाराष्ट्रात तरी जास्त येतील, कारण मी काही बाकी राज्याचा अभ्यास केलेला नाही त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य मी करणार नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये जे चित्र मला दिसलेलं आहे की प्रचंड प्रमाणात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती आहे. खासदार शरदचंद्रजी पवार, आमच्या नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी या लोकांबद्दल, महाविकास आघाडीबद्दल प्रचंड आस्था लोकांच्या सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडीच या ठिकाणी लीडमध्ये राहणार आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा या ठिकाणी चांगल्या मताने लोक मला निवडून देतील अशी मला खात्री आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.